आपल्या उमेदवारांना मतदान करण्याचं काम लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आज पदासाठी जाणारी माणसं, आपण ज्यांना भरपूर दिलं, सगळं दिलं, ती माणसं देखील या ठिकाणी निघून गेली. मला वाईट वाटायचं कारण या ठिकाणी नाही. माणसं येतात जातात, परंतु माणसं तयार करणारी फॅक्टरी ही बंटी पाटील आहे हे मी मुद्दाम आपल्याला या ठिकाणी सांगतो. मी कमी पडणार नाही. माणसं येऊ दे जाऊ दे, त्याचा फरक या ठिकाणी पडणार नाही. लोकांच्या मध्ये जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला कुणाचं टेन्शन नाही. ज्यांना मोठं केलं ते जातात, हा अनुभव अनेकदा मला या ठिकाणी आलेला आहे. परंतु माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आज ज्या काँग्रेस कमिटीमध्ये तुम्ही आलेला, तुम्ही एकनिष्ठ म्हणून आलेला, तुमचा निर्णय पक्का आहे की आता काँग्रेस बरोबर राहायचं, बरोबर आहे ना? तुमचा निर्णय पक्का आहे, काँग्रेस बरोबर राहायचं. माझी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे, माझी इथं आलेल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, आजपासून तुम्ही काँग्रेसचे एकनिष्ठ म्हणून या ठिकाणी राहिलेला, कुठलाही दुसरा कुठला विचार या ठिकाणी करू नका. ज्याचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी निर्णय घेतलेला आहे, ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकतात, परंतु शेवटच्या आठवड्यात, शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या महिन्यात निवडणूक लागल्यावर मला फसवायचा तुम्ही प्रयत्न केला तर तो माझ्या टार्गेटवर असेल, हे मला मुद्दामून सांगा. तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, ज्याला निर्णय घ्यायचा तो निर्णय घेऊ दे. काँग्रेस हा महासागर आहे, काँग्रेस हा मोठा महासागर आहे. काँग्रेसमध्ये एक थेंब पाणी बाजूला गेलं म्हणून या महासागरातलं पाणी असणार नाही, हे मला या ठिकाणी माहिती. ज्याला निर्णय घ्यायचा तो निर्णय घेऊ दे. समर्थ ताकद तुमच्या जीवावर लढाई करण्याची बंटी पाटलाची आणि शाहू महाराजांची या ठिकाणी ताकद आहे. आमची ताकद मोठी आहे, ज्यांना निर्णय घ्यायचा तो होऊ दे. परंतु शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या 8 दिवसात, पुढच्या 4 महिने माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करायचं आणि शेवटच्या अर्धा दिवसात कोण इकडचं तिकडं झालं तर माझा मुक्काम त्या वॉर्डात असणार आहे, जाहीरपणे मी सांगतो. माझा मुक्काम त्या वॉर्डात असणार. मी 15 दिवस घरला जाणार नाही, त्याच वॉर्डात बसणार आणि करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे दाखवून.